नमस्कार मंडळी, सर्वात प्रथम आमच्या All in One चॅनलकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड कमेंट करा. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. नववधूंसाठी स्पेशल सण असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामध्ये संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावरून आली आहे, संक्रांतीचे फल आणि पुण्यकाल, कोणकोणती दाने द्यायची आहेत, वर्ज्य कामे कोणती आहेत, अशी संक्रांतीविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सविस्तरपणे देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. त्याआधी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत येणं क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत मंगळवारी चौदा जानेवारीलाच आलेली आहे. तर मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. तसेच सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. शिवाय पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. तसेच संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकालात द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत.
संक्रांतीमध्ये वर्ज्य काम, दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. तर संक्रांतीचा सण हा तीन दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, तर सोमवार दिनांक तेरा जानेवारीला भोगी असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत म्हणजेच करिदिन असणार आहे. तर अशा प्रकारे तिन्ही दिवसांचे वेगळं असं महत्त्व आहे आणि आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहाने मकर संक्रांत सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांना नववधूंचा हळदी कुंकू कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या All in One चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.